नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवायला घेतलेले आहेत काहीतरी नवीन पदार्थ, वेस्टमधून काहीतरी बेस्ट. सो उरलेला भात जर असेल तर त्याच्यापासून छान असा पदार्थ तयार होतोय. तर चला मग करायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम घेतलेली आहेत आपण बटाटी, जे मी आदल्या दिवशीच उकडून फ्रीजमध्ये ठेवलेली होती, कारण सकाळी आपल्याला टिफिन बनवायचं म्हटलं तर खूप घाई असते. हा माझा आहे रात्रीचा उरलेला भात, खूप आहे आणि ह्याच्यातला जवळजवळ अर्धा भात मी आता ह्या रेसिपीसाठी वापरणार आहे. सो भात हा थंडच आहे आणि बटाट्यांमध्ये आपण करणार आहोत मिक्स. बटाटे घेतलेत मी 2.5 ते 3, ह्याच्यामध्ये टाकतोय आपण मिरचीचा ठेचा केलेला आहे, मी चेचून घेतलेली मिरची, लसूणसुद्धा चेचून घेतलेला आहे 1 स्पून. याच्यामध्ये टाकणार आहोत आपण 1 चमचा आल्याचा रस, कारण आलं कधी कधी दाताला लागलं का मुलांना आवडत नाही, म्हणून मग आल्याचा रस टाकलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये जाणार आहे कलरसाठी आपली काश्मीर रेड चिली पावडर, ती 1 ते 1.5 चमचा, हळद अर्धा चमचा, धणे पावडर 0.75 चमचा, जिरं पावडर 0.75 चमचा, चवीपुरतं टाकायचं आहे आपल्याला मीठ. मी बटाटे उकडताना सुद्धा ह्याच्यात मीठ टाकलं नव्हतं. हे आपण टाकलेलं आहे चाट मसाला जवळजवळ 1 चमचा आणि भरपूर अशी कोथिंबीर. हे सगळं साहित्य आपल्याला घ्यायचे, पटकन असं मिक्स करून अगदी 5 मिनिटात हे सगळं होतं. फक्त बटाटे मात्र आदल्या दिवशी आपल्याला उकडून ठेवायचे आहेत, म्हणजे काम आपलं झटकेपट होईल. टिफिन बनवायलाही अजिबात वेळ लागणार नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे, थोडंसं दाबून मिक्स करायचे, कारण आपण ह्याच्यामध्ये भात घातलेला आहे आणि भात फुकटही नको जायला, तळलेला भात किंवा काय नेहमी खायला तर कंटाळा येतो, मग मुलांना तो कसा काय करून द्यायचं. आणि छान पौष्टिक असं नाश्तासुद्धा अगदी म्हणजे मनापासून मुलं खातात तो टिफिन बघितल्यानंतर. तर आता ह्याचे आपण करून घेऊया कटलेट जसे आपण करतो तशा प्रकारचा आपण शेप देऊन घेऊया. याला तुम्ही दंडगोलाकार शेप देऊ शकता किंवा मी आता जसं दिलेलं आहे बटाट्या वड्यांना आपला जसा शेप देतो त्याप्रमाणे मी दिलेला आहे. ते अशा प्रकारे मस्त बघा बाइंडिंग पण व्यवस्थित येते, कारण भात आणि बटाटा दोन्हीही बाइंड करणारे पदार्थ आहेत. आणि बाकीचे सुद्धा आपण अशाच प्रकारचे वडे किंवा कटलेट जे काही म्हणता येईल तुम्हाला ते करून घेऊया, थापून घेऊया. सगळे मी एकदम करून ठेवतीये, पण तळताना मात्र आपण थोडे थोडे जसं आपल्याला गरम गरम हवेत कोणाला त्याप्रमाणे आपण करून खाऊ शकतो. सो आपण करून घेऊया आधी हे रोल, म्हणजे ज्या प्रकारे आपल्याला कटलेट बनवतो त्या प्रकारचं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. रोज टिफिनला काय बनवायचा सर्वात मोठा प्रश्न असतो, तर हा एक उत्तम असं रेसिपी आहे. आणि सगळे बघा आपले कटलेट झालेले आहेत रेडी. आता आपण घेणार आहोत याला वरतून आपल्याला कोट करायचं आहे. तर आपण जनरली मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये मिक्स करून घेतो, पण ते अनहेल्दी असल्यामुळे मी आता इथे केलेला आहे वापर गव्हाच्या पिठाचा. ज्वारीच्या पिठाचा सुद्धा तुम्ही इथे करू शकता. 2 ते 2.5 चमचे मी पीठ घेतलेले, त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि याची एक पातळ स्लरी म्हणजे पातळ असं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
जसं पाण्याचं आपल्या रिक्वायरमेंट वाटेल त्याप्रकारे याच्यामध्ये ॲड करायचे. थोडंसं अजून टाकूया, आता हे जाड आहे, थोडं थोडं पाणी ॲड करा, एकदम करू नका म्हणजे त्याला गुठळ्या राहणार नाहीत. आणि हे अशा प्रकारचं पातळ असं मिश्रण आपल्याला तयार करायचं. हे झालेलं आहे आपलं व्यवस्थित तयार. आणि आता आपण जे कटलेट वगैरे बनवतो याच्यावरती आपण लावतो ब्रेड क्रम्स, पण आज मी काहीतरी वेगळं, म्हणजे माझ्याकडे होती शेव शिल्लक, माझ्याकडे ब्रेड क्रम्स शिल्लकच नव्हते आणि मग मी या शेवेचा वापर केलेला आहे. जी आपण गोड शेव बनवण्यासाठी पातळवाली शेव जी वापरतो तिचं चुरा करून घेतलेला आहे बघा असा, आणि मग ह्याचं आपण कटलेटवरती लावणार आहोत. बाकी सगळं मी जे घाण झालं होतं साफ करून काढलं आधी किचन आणि मग करायला घेतलंय. तर आधी हे डीप करूया. डीप केल्यानंतर हे कोटिंग आलेलं आहे याच्यावरती गव्हाच्या पिठाचं आणि मग ह्याच्यामध्ये ठेवायचं. याच्यावरती हे जे आपण शेव केलेली आहे बारीक ती ठेवायची, लावायची, त्याच्यावर थोडंसं प्रेस करायचं म्हणजे ती निघणार नाही. आणि ह्याला डीप फ्राय नका करू, शॅलो फ्रायच करा, कारण छान लागतात अगदी कुरकुरीत आणि बऱ्याच काळापर्यंत ते कुरकुरीत राहतात. फक्त टिफिनमध्ये भरताना मात्र थंड भरा, गरम गरम भरल्यामुळे ते मात्र लगेच नरम पडतील. हे आपलं झालेलं आहे शेव लावून मस्त रेडी झालेले आहेत. हे असे लावून ठेवायचे आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा गरम गरम करून खायचे. मस्त अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि रेसिपी जर आवडत असेल तर सर्वात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवनवीन रेसिपीज तुमच्यासाठी मी अजून घेऊन येणार आहे, तर त्या सर्वात पहिले त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला गेलं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनला प्रेस करावं लागेल आणि ऑल या बटनावरती क्लिक करावं लागेल. सो तेल टाकलेलं आहे, तेल व्यवस्थित तापून दिलं आणि त्याच्यावरती मग लावले आहेत आपण हे bhatache कटलेट, शिळ्या bhatache कटलेट. व्यवस्थित दोन्ही साईडने आपल्याला घ्यायचे, मीडियम फ्लेमवरती फ्राय करून. फ्लेम एकदम हाय ठेवू नका, नाहीतर मग नुसतं ते जी शेव आपण लावलेली आहे ती वरतूनच करपेल. मीडियम फ्लेमवरती मी करते फ्राय. आता यांना पलटी मारतोय, बघा कलर किती सुंदर आलेला आहे, छान. असा जर नाश्ता असेल तर मुलं टिफिन का बरं खाणार नाहीत, तर असं सुंदर नाश्ता झालेला आहे. आणि प्लस घरातल्याच आपल्या साहित्यापासून, प्लस पटकन होणार आहे, म्हणजे खूप काही वेळही नाही, तयारीही नाही जास्त लागत त्याला, आणि मुलंही आवडीने खातात. माझ्या मुलीने मात्र आज टिफिन पूर्ण फस्त करून आलेली आहे. तर चला दोन्ही साईडने व्यवस्थित शिजलेलं आहे, आपण करूया गार करून मगच आपल्याला टिफिनमध्ये भरायचे. तर मी टिफिनमध्ये भरतीये आणि असं रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंट करून सुद्धा सांगा की कसे तयार झालेले आहेत. हे बघा शेवेचं कसं ब्राऊन कलर आलेलं आहे, मस्त एकदम कुरकुरीत आहे, एकदम छान आहे, टेस्टी लागतं, करून नक्की बघा. आता टिफिन झालेलं आहे आपलं पॅक. आता ह्याच्यासोबत तुम्ही चटणी देऊ शकता. आता माझ्याकडे टॅमॅटो केचप आहे, सो मुलांनाही ते खूप आवडतं म्हणून मग मी टॅमॅटो केचप टिफिनमध्ये बाजूला दिलेलं आहे. रेसिपीज आवडले पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय.